तुम्ही आम्ही सारे ज्याला पोट आहे, तोंड आहे, जीभ आहे, सोस आहे, चमचमीत खाण्याचा ते. आम्ही सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये.
नमस्कार, इयत्ता आठवीत शिकणारी, आठवी ब मध्ये शिकणारी मी साक्षी नवनाथ शिंदे. आज मी तुमच्यासमोर ही रेसिपी आणली की शेंगदाण्याचे लाडू. शेंगदाण्याचे लाडू हे रक्तासाठी आणि आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत. मी याची रेसिपी तुम्हाला सांगते. पहिले शेंगदाणे छान निवडून घ्यायचे, ते भाजून घ्यायचे लालसरी, त्याचे साले काढून मिक्सरमध्ये बारीक वाटून त्यामध्ये गूळ खिसून त्यात टाकून परत वाटून घ्यायचे, ते छानपैकी बांधून घ्यायचे. अशा प्रकारे हे असे लाडू तयार होतात. हे खाण्यासाठी खूप छान असतात. तुम्हीही बनवा आणि मलाही सांगा, मला टेस्ट करायला द्या.
नमस्कार, माझं नाव आदिती अमित वाघमारे. मी आता आठवी ब मध्ये शिकत आहे. मी तुम्हाला आज पौष्टिक उसळची रेसिपी सांगणार आहे. पहिले मी सगळे मिक्स कडधान्य घेतले. त्याच्यामध्ये मटकी, मूग, पावटा, चणा सगळं मिक्स घेतलं. ते भिजून ठेवलं रात्रभर. सकाळी करायला घेतलं. एका कढईमध्ये तेल घेतलं, त्यात जिरं टाकलं, कांदा टोमॅटो बारीक चॉप करून टाकला, त्यात हळद आणि आपला घरगुती मसाला टाकून त्याच्यामध्ये मीठ टाकून फ्राय केलं. त्याच्यामध्ये मग रिटर्न हे सगळं भिजलेलं कडधान्य टाकलं आणि पाणी टाकून थोडं 10 मिनटं वाफेवर शिजू दिलं. त्यानंतर आपली ही रेडी झाली बघा भाजी.
किरण माने. मी आता आठवी ब मध्ये शिकतो. मी आज पनीरची भाजी बनवून आणलेली आहे, जी की आपल्या शरीरासाठी चांगली पण असते. पनीरमध्ये प्रोटीन पण असते, त्यामुळे मी बनवली आहे. यम्मी.
नमस्कार, मी आता आठवीमध्ये शिकणारी निशा येरकड. मी आलूचे पराठे घेऊन आले. मी याची रेसिपी सांगणार आहे. पहिल्यांदा कुकरमध्ये बटाटे उकडण्यासाठी ठेवावे, नंतर गव्हाचे पीठ मळावे, नंतर बटाट्याचे सालपट काढून ते कुचकरणे मस्तपैकी तव्यावरती तेल टाकून बटाट्याची पेस्ट टाकून हिरवी लसूण मिरचीची पेस्ट करून तव्यात टाकून मस्तपैकी फ्राय करायचे. गव्हाच्या पिठाचा छोटासा गोळा घेऊन त्यात आपण केलेली आलूची पेस्ट टाकून मस्तपैकी लाटून तव्यावर तेल लावून शेकायचे. मग हे आपले आलूचे पराठे तयार झाले. असे गरमागरम खायला खूप छान लागतं आणि हे पौष्टिक पण आहे. हा हा, यमी.
आठवी ब मध्ये शिकणारी जयश्री खरगे. मी घेऊन आली आहे बुंदीचे लाडू. मी ह्याची रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. पहिला आणि बेसन घेतलं, बेसनला पूर्ण लाल होईपर्यंत परतून घेतलं आणि नंतर ना पाक शिजायला टाकलं. पाक पूर्ण चिकट झाल्यानंतर बेसनमध्ये बुंदी मिळवून त्याचं पीठ मळून घेतलं आणि पीठ थोडंसं भिजू घातलं. नंतर ना त्याचे गोल गोल करून त्याला सुकायला ठेवलं. हे बेसनचे लाडू तयार झालेले आहेत.
नमस्कार, मी स्वस्तिका भगवान मुद्देवाडी, इयत्ता आठवी म मध्ये शिकणारी. मी साबुदाणा उपवासासाठी बनवले आहे. साबुदाणा पौष्टिक असतात. यम्मी यम्मी, खूप छान लागतोय.
नमस्कार, माझे नाव सिद्धू प्रथमेश. मी इयत्ता आठवी ब मध्ये मी आणला आहे शिरा. शिरा बनवण्यासाठी आधी कढईमध्ये तूप आणि रवा टाकून त्याला परतून परतून घ्यावे. नंतर त्यात त्यात काजू, बदाम, दूध टाकून त्याला शिजत ठेवावे आणि तयार झाला शिरा.